नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, शिधापत्रिका धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. गणेश उत्सवानिमित्त या ration card धारकांना मिळणार 12 वस्तू मोफत, सरकारचा नवीन निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गणेश उत्सवानिमित्त ration card धारकांना मिळणार या 12 वस्तू मोफत. महाराष्ट्र शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने 12 जुलै 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील शिधापत्रिका धारकांना गणेश उत्सवाच्या निमित्ताने आनंदाचा शिधा वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. ही योजना राज्यातील लाखो कुटुंबांना लाभदायक ठरणार आहे. तर मंडळी, या योजनेमुळे एकूण 1,70,82,000 शिधापत्रिका धारकांना लाभ मिळणार आहे. ही संख्या महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या लक्षणीय भाग आहे, जो या योजनेचा व्यापक स्वरूप दर्शवते. तर मंडळी, वितरणाचा कालावधी आणि वस्तू यादी. अनंताचा शिधा वाटप योजनेचे वितरण 15 ऑगस्ट 2024 पासून सुरू होणार आहे आणि 15 सप्टेंबर 2024 पर्यंत चालणार आहे. ही कालावधी गणेश उत्सवाच्या काळाशी जुळतो, ज्यामुळे लोकांना सणासाठी आवश्यक वस्तू सहज उपलब्ध होणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रत्येक शिधापत्रिका धारकाला पुढील 4 वस्तू मिळणार आहेत. तर पहिलं बघा, 1 किलो चणा डाळ, तर दुसरं बघा 1 किलो रवा आणि तिसरी वस्तू आहे 1 किलो साखर आणि चौथी गोष्ट आहे 1 लिटर सोयाबीन तेल. तर मंडळी, या वस्तूंची निवड विशेष महत्त्वाची आहे. चणा डाळ, रवा आणि साखर हे गणेश उत्सवादरम्यान तयार केल्या जाणाऱ्या अनेक पारंपरिक पदार्थांचे महत्त्वाचे घटक आहेत. तर सोयाबीन तेल हे दैनंदिन स्वयंपाकासाठी आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, आनंदाचा शिधा वाटप योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रिका धारकांमध्ये पुढील गट समाविष्ट आहेत. तर पहिलं बघा, अंत्योदय अन्न योजनेचे लाभार्थी. तर दुसरं बघा, प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक. तर तिसरं बघा, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे. तर चौथा बघा, नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. अशा प्रकारे आनंदाचा शिधा वाटप योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. गणेश उत्सवाच्या काळात राज्यातील लाखो कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, असे राज्य शासनमार्फत सांगण्यात आले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.